नमस्कार मित्रांनो, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दोन हजार चोवीसची सर्वात मोठी भरती आलेली आहे आणि ती भरती आहे अग्निशामक विभागामध्ये. अग्निशमन विमोचक म्हणजेच फायरमन रेस्क्युअर दीडशे जागांची ही भरती आहे. सर्वात मोठी भरती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आहे या वर्षातली. त्याच्यासाठीच आपल्याला इथं वेबसाईट दिलेली आहे W W dot P C M C India dot G O V dot in. या वेबसाईटवरती आपल्याला मित्रांनो बावीस चार दोन हजार चोवीसपासून ही जी काही भरती आहे या भरतीची डिटेल माहिती जी असणार आहे ती डिटेल माहिती आपल्याला बावीस चार दोन हजार चोवीसपासून आपल्याला या वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे. तर ही अतिशय मोठी भरती आहे आणि सरळ सेवा पद्धतीने ही भरती होणार आहे. ऑनलाईन भरती असणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला ही जी वेबसाईट दिलेली आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची, त्याच्यावरती जाऊन आपल्याला डिटेल जाहिरात चेक करायची आहे आणि ज्यावेळेला ही जाहिरात प्रसिद्ध होईल त्यावेळेला मी तुम्हाला त्याबाबतची डिटेल जी माहिती आहे ती डिटेल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यासाठी मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.